नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, नाना हे पोथी वाचत असतात आणि त्याचवेळी सुमित्रा येऊन आपलं कपाट पाहतात. परंतु आता सुमित्राताईंना कपाटामध्ये ना चाव्यांचा जुडगा दिसत आणि ना दागिने. सुमित्राताई म्हणतात, अरे बापरे, हे काय झालं? तर आता नाना सुमित्राताईंना विचारतात, काय झालं सुमित्रा, काय एवढी घाबरली आहेस? सुमित्राताई म्हणतात, अहो माझ्या कपाटामध्ये चाव्यांचा जुडगाही नाही आहे आणि माझे दागिनेही नाही आहेत, आपल्या घरात चोरी झाली आहे. आता मात्र सुमित्राताई पूर्णपणे घाबरून गेलेले असतात. सुमित्राताई ऋषिकेश, सारंग आणि ऐश्वर्या यांना आवाज देऊ लागतात. आता ऋषिकेशला आवाज देताच ऋषिकेश बाहेर येतो आणि विचारतो, काय झाले आई? आता जानकीही येते, परंतु सुमित्राताई जानकीला काही आवाज देत नाही. सुमित्राताई ऋषिकेशला म्हणतात, ऋषिकेश, अरे आपल्या घरात चोरी झाली आहे, अरे माझ्या कपाटातील चाव्यांचा जुडगा आणि दागिने गायब झाले आहेत. हे ऐकल्यानंतर ऋषिकेश रूममध्ये जाऊन पाहतो तर रूममध्ये काहीच नसतं. आता ऐश्वर्या आणि सारंग यांनाच काही माहीत नसल्याचं नाटक सुरू होतं. जानकी म्हणते, आई अहो पण असं कसं शक्य आहे? आता त्याचवेळी इथे लताबाई दागिने घालून येतात आणि मोठमोठ्याने जानकीला आवाज देत म्हणतात, जानकी, अगं ये जानकी, मी कशी दिसते सांग बघू. आता मात्र सर्वच जण लताबाईंकडे पाहतात. सुमित्राताईंना मात्र धक्काच बसतो. सुमित्राताईंच्या पायाखालची जमीनच सरकते. ऋषिकेशला मात्र काहीच कळत नसतं. लताबाई म्हणतात, बघ ना जानकी, अगं माझ्या गळ्यातील आणि माझ्या कानातले किती छान दिसत आहेत ना, मला अगदी शोभून दिसत आहेत. आता जानकीला काय बोलावं काहीच कळत नाही. ऐश्वर्या लताबाईंकडे पाहते आणि तिला तिने केलेलं कारस्थान आठवतं. ऐश्वर्याने सुमित्राताईंच्या कपाटातून फक्त चाव्यांचा झुडगाच गायब केलेला नसतो, तर दागिन्यांचा डबाही गायब केलेला असतो आणि लताबाईंच्या रूममध्ये घेऊन गेलेली असते. लताबाई मात्र नेहमीप्रमाणे खात बसलेले असतात. ऐश्वर्या म्हणते, पाहावं तेव्हा यांना फक्त खायचं असतं, कामाचं काही पडलेलंच नाही आहे. तर आता लताबाई म्हणतात, काय म्हणालीस तू? ऐश्वर्या म्हणते, काही नाही, तुम्ही द्या बरं इकडे. असं म्हणत आता लताबाईंना ऐश्वर्या काही खाऊही देत नाही आणि म्हणते, हा घ्या डबा. लताबाई म्हणतात, हा डबा कसला आहे? ऐश्वर्या म्हणते, लताबाई अहो तुम्हाला सगळंच सांगायला हवं का? अहो यामध्ये कपाटाच्या चाव्या आहेत आणि दागिने आहेत. लताबाई म्हणतात, दागिने? अगं हे दागिने कोणाचे आहेत? ऐश्वर्या म्हणते, ऐका, हे दागिने आईंचे आहेत. तर लताबाई म्हणतात, मग या दागिन्यांचं मी काय करू? ऐश्वर्या म्हणते, काय लताबाई तुम्हाला सगळंच सांगायला हवं का? अहो हे दागिने आता तुम्ही घालायचे आहेत आणि बाहेर यायचं आहे. कोणी विचारलं तर काय सांगायचं? हे दागिने मला जानकीने दिले आणि चाव्याही जानकीने दिले, आता समजलं का? असं म्हणत ऐश्वर्या लताबाईंच्या समोर हात जोडते आणि तिथून निघून जाते. आता जसं ऐश्वर्याने सांगितलं असतं तसंच लताबाईंनी केलेलं असतं. आता ऐश्वर्या धक्का बसल्याचं नाटक करते आणि म्हणते, आई अहो तुमचे दागिने आणि तुमच्या चाव्यांचा चुडगा.
आता लताबाईंच्या समोर सुमित्राताई जातात आणि म्हणतात, अहो बघितलं का, अहो या बाईने माझे दागिने घातले आहेत आणि हिच्या हातात चाव्यांचा जुडगाही आहे, हिने आपल्या रूममध्ये चोरी केली आहे. असं म्हणत सुमित्राताई लताबाईवर ओरडू लागतात आणि म्हणतात, लाज नाही का वाटली आमच्या रूममध्ये येऊन चोरी करायची? तर आता लताबाई म्हणतात, तू मला चोर म्हणालीस आणि मी का तुझ्या रूममध्ये चोरी करू? तर आता सुमित्राताई म्हणतात, हो का, चोराला चोर नाहीतर अजून काय म्हणणार? अगं तू हे जे दागिने घातलेस ते माझे आहेत. आता लताबाई म्हणतात, काय गं हे हक्क गाजवतेस, हे दागिने माझे आहेत आणि ते कपाटसुद्धा माझं आणि नानासाहेबांचं आहे, तुझं इथे काही नाही आहे. सुमित्राताई म्हणतात, हो का, हे सगळं काही तुझं आहे ना, मग रूममध्ये चोरी करायची काय गरज होती? आता लताबाई म्हणतात, चोरी? मी चोरी वगैरे काहीही केली नाही. सुमित्राताई म्हणतात, मग हे सगळं काही तुझ्याकडे कसं आलं आहे? तर आता लताबाई चावी दाखवत म्हणतात, ही चावी ही तर मला जानकीने आणून दिली आहे. जानकीच म्हणाली ही तुमच्याजवळच ठेवा. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. जानकी म्हणते, तुम्ही काही काय बोलताय, मी का देईन तुमच्याजवळ? लताबाई म्हणतात, हो गं, अगं ही चावी, हे दागिने, या दागिन्यांचा डबा तूच तर माझ्याकडे आणून दिलायस. आता जानकीला मात्र काहीच कळत नसतं. ऋषिकेश जानकीकडे पाहू लागतो. सुमित्राताई रागाने जानकीकडे पाहतात. तर इकडे ऐश्वर्या म्हणते, जानकी वहिनी तुम्ही हे सगळं केलात? तर आता सारंगही नाटक करत म्हणतो, जानकी वहिनी असं का केलंस तू? जानकी म्हणते, मी असं काहीही केलं नाही, मी यांना काहीही दिलं नाही. तर लताबाई म्हणतात, काय गं हे, अगं विसरलीस का? अगं हे देत असताना तू मला म्हणालीसही. जानकी म्हणते, काय म्हणाली सांगा ना, तुम्ही सांगा तर मी काय म्हणाली. तर आता लताबाई म्हणतात, अगं हेच म्हणालीस की मी रात्री नानांच्या रूममध्ये गेली आणि नानांच्या नकळतच त्यांच्या ह्या चाव्यांचा जुडगा आणि दागिन्यांचा डबा मी घेऊन आली आहे आणि नानांनी मला पाहिलं तेव्हा मी त्यांना म्हणाले की नाना दरवाजा बंद करायला आले आहे. आता मात्र हे सगळं काही ऐश्वर्यानेच लताबाईंना सांगितलेलं असतं. आता हे सगळं काही खरं असल्यामुळे आता सर्वच जण विश्वास ठेवतात. सुमित्राताईंना मात्र हे सगळं काही खरंच वाटत असतं. तर सुमित्राताई म्हणतात, जानकी. जानकी म्हणते, आई प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मी असं काही केलं नाही आणि मी असं का करेन? मी या बाईला कुठलेही दागिने दिले नाहीत किंवा कुठलीही चावी दिली नाही. ऋषिकेशला जानकी म्हणते, ऋषिकेश प्लीज तुम्ही तरी माझ्यावर विश्वास ठेवा. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं पार्वती आई जे काही बोलत आहे ते खरं आहे का? जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, अहो मी असं काहीही केलं नाही. ऋषिकेश म्हणतो, तू तर मला वरती वेगळंच म्हणाली होतीस. जानकी म्हणते, हो ऋषिकेश तेच खरं आहे, मी काहीही केलं नाही, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. ऋषिकेश म्हणतो, सगळं काही समोरच आहे आणि तरीही तुझ्यावर विश्वास ठेवायचा नाही, मी तुझ्यावर विश्वास नाही ठेवू शकत जानकी. तर लताबाई म्हणतात, अहो आता खरं खोटं करूयाच. असं म्हणत लताबाई नानांना आवाज देत म्हणतात, नानासाहेब आता तुम्हीच सांगा, जानकी रात्री तुमच्या रूममध्ये आली होती की नाही? आता नानांनी जानकीला पाहिलेलं असतं आणि म्हणूनच नाना होकार देत म्हणतात की हो.
आता सुमित्राताई म्हणतात, हो मी सुद्धा पाहिलं आहे की जानकी तू आमच्या रूममध्ये आली होतीस. जानकी म्हणते, हो आली होती नाना, पण फक्त रूम दरवाजा बंद करण्यासाठी. मी तुमच्या रूममध्ये आले नाही ना मी चाव्यांना हात लावला आणि ना दागिन्यांच्या डब्याला. प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. परंतु घरातील कोणीही जानकीवर विश्वास ठेवायला तयार नसतं. सुमित्राताई ते सगळं काही आठवतात आणि म्हणतात, जानकी अगं मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं की तू आमच्या रूममध्ये आली होतीस. जानकी म्हणते, हो आई मी आले होते, परंतु मी काहीही घेतलं नाही आहे. अहो प्लीज विश्वास ठेवा. अहो जर ही बाई पार्वती आईच नाही, ह्या बाईवरच माझा विश्वास नाही आहे, तर त्या बाईला मी दागिने का देईन सांगा ना. सुमित्राताई म्हणतात, वा जानकी वा, अगं माझ्यासमोर एक वागतेस आणि माझ्या मागे एक वागतेस. अगं या बाईला पार्वती आई म्हणून तूच या घरात आणलंयस ना. सर्वांचा विरोध असतानाही कोणालाही न जुमानता ही पार्वती आई आहे आणि हिला घरात आसरा देण्याचा तुझाच हेतू होता ना. एवढंच काय तर माझा नकार असतानासुद्धा कुटुंब कौल घेतलास, त्यामध्ये तू होकार देत तिलाच या घरामध्ये ठेवलंयस ना. तिचे हक्क तुलाच तिला मिळवून द्यायचे आहेत ना, आणि आज म्हणतेस की मी असं काही केलंच नाही. तर जानकी म्हणते, हो आई मी काहीच केलं नाही. सुमित्राताई म्हणतात, जानकी अगं माझं स्त्रीधन या बाईला देताना तुला काहीच वाटलं नाही का? अगं तू माझं स्त्रीधनच नाही तर या घरात माझ्यासाठी सवत आणली सवत, असं म्हणत सुमित्राताई आता जानकीवर आरोप करू लागतात. जानकी म्हणते, आई प्लीज माझं ऐकून घ्या. सुमित्राताई म्हणतात, नाही अगं आत्तापर्यंत तुझं खूप काही ऐकलं आहे, परंतु आत्ता मी तुझं ऐकून घेणार नाही, कारण तू जे काही केलंयस ते चुकीचं आहेस. अगं असं करत असताना एकदा तरी विचार करायचा होता की आपण काय करतोय, परंतु नाही, तू कुठलाही विचार न करता हे पाऊल उचललंस. आता जानकी सुमित्राताईंना समजावण्याचा प्रयत्न करते. सुमित्राताई म्हणतात, जानकी अगं एखाद्या व्यक्तीने काय करावं हे ठरवायला हवं. इतकी वर्ष मी तुला मुलीसारखी माया लावली, अगं मुलीसारखी मायाच नाही तर सून न मानता मुलगी मानली. तुझ्या मनात असणारा अनाथ हा काटा मी हळुवारपणे बाजूला केला आणि तुला नेहमीच माझ्या जवळ स्थान दिलं, आणि तू काय केलंस गं? आज तू माझा विश्वासघात केलायस. जानकी म्हणते, नाही आई मी तुमचा विश्वासघात केला नाही. हा सगळा काही ऐश्वर्याचा डाव आहे. हे सगळं काही ऐश्वर्याने घडवून आणलं आहे. आता ऐश्वर्या घाबरण्याचं नाटक करते आणि म्हणते, मी आई अहो बघा ना, ही माझ्यावरही आरोप करते आहे. सुमित्राताई म्हणतात, जानकी. जानकी म्हणते, हो आई या सगळ्यामागे ऐश्वर्या आहे, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. हे सगळं काही ऐश्वर्याने केलं आहे. ही खोटी बाई या घरात आणून तिला पार्वती आई म्हणून सर्वांच्या समोर तिने आणलं आहे. एवढंच काय तर तुम्हाला मुठीत ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. हिला पुढे करून या घरात स्वतःची सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्न करत आहे. आई प्लीज या ऐश्वर्यावर विश्वास ठेवू नका, ही असं खोटं बोलणार नाही. एक मुस्काटीत मारा म्हणजे ही खरं बोलेल. तर आता सुमित्राताई जानकीच्याच कानाखाली मारतात. आता मात्र घरातील सर्वांनाच धक्का बसतो. जानकी पूर्णपणे हादरून गेलेली असते. सुमित्राताई म्हणतात, कानाखाली तर तुझ्या मारावी लागेल, कारण तू जे वागतेस ते किती चुकीचं आहे कळतंय का? अगं स्वतःच्या चुकींचं खापर ऐश्वर्यावर फोडू नकोस. हे सगळं तू का करतेस गं?
आज ऐश्वर्या माझ्या बाजूने बोलतेय म्हणून, ती माझी बाजू घेते म्हणून, माझ्या हक्कांसाठी लढते म्हणून, आणि तेच तुला पाहवत नाही आणि म्हणून आज तू ऐश्वर्यावर सगळं आळ ढकलतेस. अगं हे सगळं काही तू घडवून आणलंयस आणि ऐश्वर्यावर ढकलताना तुला लाज नाही का वाटत? जानकी म्हणते, आई. सुमित्राताई म्हणतात, गप्प बस. खरं तर सून ही कधी मुलगी होऊच शकत नाही. अगं सुनेला मुलगी मानण्याचा मी प्रयत्न केला, खरं तर तिला मुलीची जागा देण्याचा प्रयत्न केला, परंतु सून ही नेहमीच सूनच असते आणि तू ते सिद्ध केलंयस. सून ही सूनच असते, ती कधीही मुलगी होऊच शकत नाही. या सुमित्राताईंच्या शब्दांमुळे जानकी पूर्णपणे कोलमडून गेलेली असते, कारण जानकीने आत्तापर्यंत सुमित्राताईंवर जीवापाड माया लावलेली असते, स्वतःच्या आईप्रमाणे तिला वागणूक दिलेली असते, परंतु आज सुमित्राताईंनी जानकीला परकं केलेलं असतं. जानकी म्हणते, आई प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. परंतु सुमित्राताई काही जानकीवर विश्वास ठेवायला तयार नसतात आणि रागानेच तिथून निघून जातात. आता सुमित्राताईंना समजावण्यासाठी नानाही तिथून निघून जातात. आता सर्वच जण तिथून निघून जातात. ऐश्वर्या जानकीकडे पाहते. आता जानकीचा तो चेहरा पाहून ऐश्वर्याला मात्र आनंद झालेला असतो. ऋषिकेशला मात्र खूप वाईट वाटतं. तर इकडे ऐश्वर्या सारंग आणि आजीच्या रूममध्ये येतात आणि आजीला सारंग म्हणतो, अगं आजी, या क्षणाला तू तिथे हवी होतीस. आईने कसली सनकन ते जानकी वहिनीच्या कानाखाली मारली, तू पाहायला हवी होतीस. ऐश्वर्या म्हणते, हो ना, ते दृश्य अगदी पाहण्यासारखं होतं. तर आजी म्हणतात, काय सुमित्रेने त्या जानकीच्या कानाखाली मारली म्हणजे आत्तापर्यंतचं माझं स्वप्न पूर्ण झालं तर? ऐश्वर्या म्हणते की हो. तर आता सारंग ऐश्वर्याला विचारतो, ऐश्वर्या अहो हे सगळं काही तुम्ही कसं घडवून आणलं, कसं मॅनेज केलं? तर ऐश्वर्या म्हणते, सारंग हे खूप सोपं आहे, कारण जानकी मलाच या सगळ्यामध्ये आरोपीच्या पिंजऱ्यात उभी करणार हा तिचा जुना पॅटर्न आहे आणि हे मला चांगलंच माहीत होतं आणि म्हणूनच या सगळ्या चक्रव्यूहामध्ये मी तिला अलगदपणे अडकवलं आणि म्हणूनच तर 1 लाख रुपये मिळवण्यात मी यशस्वी ठरले. आता हे ऐकल्यानंतर सारंगला धक्काच बसतो. सारंग म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही? तर ऐश्वर्या म्हणते, हो. एकीकडे तिला या सगळ्यामध्ये गुंतवून ठेवलं आणि दुसरीकडे मी मला हवं तसं सगळं काही मिळवलं. आता ऐश्वर्याचं हे ऐकून सारंग खुश होतो. तर सारंग म्हणतो, वा ऐश्वर्या वा, तुम्हाला मानलं पाहिजे. तर ऐश्वर्या पुढे म्हणते, आता त्या जानकीला असं पाहताना मला खूप आनंद होत आहे. आता तर आई तिला कधीही स्वतःच्या समोर उभंही करणार नाहीत. आता हळूहळू ते जानकीला घराबाहेरचा रस्ता मी नक्कीच दाखवणार. परंतु आजी, आता तर मला त्या जानकीचा चेहरा पाहायचा आहे. मला आत्ता जाऊन पाहायचं आहे की ती कशी रडत आहे, कशी दिसत आहे, तिच्या गालावरचा तो वळ. असं म्हणत ऐश्वर्या तिथून निघून जाते. आता सारंग आणि आजी ऐश्वर्याच्या या कर्तृत्वावर मात्र खुश असतात. ऐश्वर्याच्या या कारस्थानांना सारंग आणि आजीने तर हातभार लावलेला असतो. तर दुसरीकडे जानकी देवासमोर बसते आणि विचारते, देवा माझी काय चूक झाली आहे सांग ना. जानकी हात जोडून देवाकडे प्रार्थनाही करत असते आणि तिच्या डोळ्यात अश्रूही असतात. जानकी म्हणते, आज आईंनी माझ्यावर अविश्वास दाखवला.
गेल्या 10 वर्षांमध्ये जे घडलं नाही ते आज घडलं आहे. 10 वर्षात आईंनी माझ्यावर कधीही हात उगारला नव्हता आणि आज त्यांनी माझ्या कानाखाली मारली. देवा, आईंनी मला मारलं याचं मला वाईट नाही वाटत, परंतु आईंनी माझ्यावर अविश्वास दाखवला या गोष्टीचं मला खूप वाईट वाटत आहे. देवा सांग ना, माझं काय चुकलं? या घराला माया लावण्यामध्ये, आईंना आई मानण्यामध्ये मी कुठे कमी पडली आहे का? असं म्हणत जानकी देवाजवळ न्याय मागत असते आणि त्याचवेळी तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी. तर जानकी म्हणते, ऋषिकेश अहो हे काय घडतंय? अहो आपल्या घरात जे घडतंय ते खूप भयंकर आहे. हे चक्रव्यूह खूप मोठं आहे. हे सगळं काही ऐश्वर्या घडवून आणत आहे. ऋषिकेश, माझा यामध्ये काही हात नाही, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा ना. ऋषिकेश म्हणतो, जानकी माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि तो कायम असणार. परंतु जानकी, आता आपण तरी काय करणार आहोत सांग ना. अगं त्या ऐश्वर्याचं कारस्थान आहे असं जरी आपण सिद्ध करायला गेलो तर त्यासाठी पुरावे लागणार आहेत. शेवटी पार्वती आईने सुद्धा स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी पुरावेच आणले होते ना. जानकी म्हणते, हो ऋषिकेश, परंतु ते खोटे पुरावे होते. सर्वांचा विश्वास बसावा, सर्वांचा विश्वास संपादन करण्यासाठी ऐश्वर्याने हे मिळवलेले खोटे पुरावे होते. तर ऋषिकेश म्हणतो, परंतु ते पुरावे होतेच ना. आणि जानकी, जसं जर असेल तर आपल्यालाही आता सिद्ध करावंच लागेल आणि या घरात आता आपल्याला काहीतरी करून हे सगळं काही थांबवावं लागेल. जानकी म्हणते, हो ऋषिकेश, आईंमध्ये आणि माझ्यामध्ये दुरावा ऐश्वर्यानेच निर्माण केला आहे. ऋषिकेश म्हणतो, हा दुरावा कमी करावाच लागेल आणि त्यासाठी भक्कम पुराव्याची गरज आहे. जानकी म्हणते, काहीही झालं तरी ऋषिकेश आपल्याला पुरावा मिळवावाच लागेल. ऋषिकेश म्हणतो, जानकी सगळं काही ठीक होईल, परंतु तू खचून जाऊ नकोस, धीर सोडू नकोस, मी येतोच. असं म्हणत ऋषिकेश तिथून निघून जातो. ऋषिकेश गेल्यानंतर जानकी मनाशीच म्हणते, नाही ऋषिकेश, आता मी गप्प बसणार नाही. आता न्याय हा व्हायलाच हवा. आता खऱ्या खोट्याची शहानिशा मी करणारच आणि त्यासाठी मी पुरावाही मिळवणार. असं म्हणत जानकी ठामपणे निर्धार करते. आता ऐश्वर्याचं कारस्थान उघड करण्यासाठी जानकीने देवाच्या साथीनेच आता पुढे पाऊल टाकायचं ठरवलेलं असतं. तर दुसरीकडे ऐश्वर्याला जाताना जानकी पाहते आणि आवाज देत म्हणते, ऐश्वर्या. ऐश्वर्या तिथेच थांबते. आता जानकी तिच्या समोरच जाते आणि ऐश्वर्याला म्हणते, मी तुला भेटण्यासाठी येणार होते. तर ऐश्वर्या म्हणते, काय? अगं मी सुद्धा तुलाच भेटायला येत होते, काय को ॲक्सिडेंट आहे ना? जानकी म्हणते, ऐश्वर्या असं वागून तुला काय भेटतं? ऐश्वर्या डोळे बंद करत म्हणते, समाधान. हे सगळं करून मला भयंकर समाधान मिळत आहे. जानकी म्हणते, ऐश्वर्या अगं तू अशी का वागतेस आणि का करतेस? तर आता ऐश्वर्या म्हणते, तुला काय वाटलं गं, तू मला रात्री रंगेहात पकडलं आणि म्हणजे तू जिंकलीस? नाही, जिंकले तर मी होते. मी तुला फक्त दाखवून दिलं की तू जिंकली आहेस. मी घाबरून दाखवलं, कारण मला दाखवून द्यायचं होतं की तू जिंकली आहेस आणि त्या भ्रमात तुला ठेवायचं होतं.
तर ऐश्वर्या म्हणते, जानकी अगं तू ज्यावेळी मला रात्री पकडलं त्यावेळी मीच ठरवलं होतं की तुझ्या समोर यावं आणि तुला काय वाटतं की तो आवाज वेगळा होता? नाही, तो आवाज माझाच होता, परंतु आवाज मी वेगळा कन्वर्ट केला होता आणि म्हणूनच तुला वाटलं की तो एक पुरुष बोलत आहे, परंतु तो पुरुष नसून मीच होते. आणि तुझ्यासमोर हुडी घालून फिरणं हे मी मुद्दामहून करत होते, कारण तुझ्यासमोर हुडी घालून फिरले तर तू नक्कीच माझा पिच्छा सोडणार नाहीस, तू माझा पाठलाग करशील आणि मला पकडण्याचा प्रयत्न करशील हे मला माहीत होतं आणि शेवटी तू तेच केलंस. आणि हो, मी तुझ्यासमोर मुद्दामहूनच पकडली गेली, कारण तुला सत्य कळायला हवं म्हणून. आता ऐश्वर्या सगळं काही बोलत असते. तर ऐश्वर्या पुढे म्हणते, जानकी तू रात्री मला काय म्हणाली होतीस? आईंना जर तुझं सत्य कळालं तर तुझ्या चांगलंच मुस्काटात मारतील. मारलं गं, परंतु माझ्या नाही तुझ्या. आज कसं वाटलं मुस्काटात मारल्यानंतर? आता जानकी म्हणते, ऐश्वर्या अगं हे सगळं करत असताना तुला काहीच वाटत नाही आहे का? ऐश्वर्या म्हणते, नाही, कारण या सगळ्यात मला आनंद मिळतो आहे. कारण तुला आठवतं आहे का, एके दिवशी आईंनी माझ्या असंच कानाखाली मारलं होतं आणि तो क्षण मी अजूनही विसरले नाही. सगळ्या घरच्यांच्या समोर आईंनी माझ्या कानाखाली मारलं होतं आणि त्याचवेळी माझ्या डोक्यात सनक गेली होती. तेव्हाच ठरवलं जानकीला धडा शिकवायचा आणि शेवटी आज आईंनी तुझ्याही कानाखाली मारलं. त्यावेळी मात्र माझ्या मनाला समाधान मिळालं. कुठेतरी माझ्या मनात असणारा तो काटा आज बाजूला झाला. आज ज्यावेळी तुझ्या कानाखाली मारलं त्यावेळी मला जो आनंद मिळाला तो खूप वेगळाच होता. आणि आता कसं वाटलं जेव्हा सगळ्यांच्या समोर आईने जोरात अशी कानाखाली मारली त्यावेळी? असं म्हणत ऐश्वर्या जानकीला म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, ही ऐश्वर्या आहे आणि आज जी तुझ्यासमोर उभी आहे ती नवीन ऐश्वर्या आहे. ऐश्वर्या पोळली तरीसुद्धा त्यातून उभी राहणारच आणि आता ही ऐश्वर्या जानकीच्या एक पाऊल पुढे असणारच. आणि आजचं हे कानाखाली मारलं आहे ना, त्यामुळे माझ्या मनात असणारा तो सल कायमचा दूर गेला आहे आणि यापुढे मला जेवढा तू त्रास देशील त्या दुप्पट त्रास मी तुला देणार आहे. असं म्हणत आता ऐश्वर्या तिच्या मनात असणारी धगधगती आग जानकीच्या समोर बोलून दाखवते. आत्तापर्यंत जानकीमुळे आपल्याला त्रास सहन करावा लागला आणि म्हणूनच आज तिने हे सगळं काही जानकीवर प्लॅन करून उलटवलं. हे सगळं काही बोलत असते त्यावेळी जानकी मात्र शांतच उभी असते. तर ऐश्वर्या म्हणते, येते मी. असं म्हणत ऐश्वर्या जाता जाता जानकीला म्हणते, गालावरचा वळ खूपच छान आहे. असं ॲक्टिंग करून सांगत ऐश्वर्या तोऱ्यातच तिथून निघून जाते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता ऐश्वर्या ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश दादा, माझ्या नवऱ्यावर हात उचलायचा नाही. ऋषिकेशने आता सारंगला चांगलंच बदललेलं असतं. तर आता ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी हे सगळं काही तुझ्यामुळे होत आहे. अगं तू माझ्या आईवर विश्वास ठेवायला तयार नाही आहेस. अगं एवढे पुरावे दाखवूनही तुझा माझ्या आईवर विश्वास नाही आहे का? जानकी म्हणते, नाही, मला या बाईंवर विश्वास नाही, या आपल्या पार्वती आई नाहीत. ऋषिकेश म्हणतो, मग ठीक आहे, मी सुद्धा तुझ्यासमोर असा भक्कम पुरावा सादर करेन की ज्यामुळे तुला विश्वास ठेवावाच लागेल. जानकी म्हणते, करा ना मग. तर आता पार्वती आई म्हणून आलेल्या ऋषिकेशला विचारतात, असा कोणता पुरावा सादर करणार आहेस तू? ऋषिकेश म्हणतो, आपली डीएनए टेस्ट. आता मात्र ऐश्वर्या आणि लताबाईंच्या पायाखालची जमीनच सरकते. खरं तर हा जानकी आणि ऋषिकेशचा डाव असेल का? आता यातूनच जानकी आणि ऋषिकेश त्या लताबाईंचा आणि ऐश्वर्याचा खरा चेहरा सर्वांसमोर आणण्यामध्ये यशस्वी ठरतील का, हे सर्वच पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.